Mahagaon तालुक्यातील टेंभी ग्रामपंचायत येथे लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्राबाबत महिलांना मार्गदर्शन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी कागदपत्राची जुळवाजुळव करण्यासाठी महिला भटकत आहेत. त्यामुळे महिलांचा पैसा व वेळ वाया जात आहेत. ते थांबविण्यासाठी सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अमोल चिकणे यांच्या पुढाकाराने महागाव तालुक्यातील टेंभी ग्रामपंचायत येथे महिलांना कागदपत्राबाबत मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला उपस्थित महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्रे याबाबत सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अमोल चिकणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच महिलांना कागदपत्रासाठी इकडे तिकडे न भटकता थेट ग्रामपंचायत टेंभी येथे संपर्क साधून आपणास येणारी अडचण ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यासमोर मांडाव्यात. ग्रामपंचायत महिलांना लाडकी बहीण योजनेबाबत लागणाऱ्या कागदपत्राबाबत मार्गदर्शन करणार असल्याचे अमोल चिकणे म्हणाले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच तथा सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अमोल चिकणे, सचिव हनुमंत राजुरे, सदस्य गजानन सोळंके, संतोष हातमोडे, गजानन घुडसे, रामेश्वर सुरळकर, नथ्थू बनसोड, अंगणवाडी सेविका प्रियंका हातमोडे यांच्यासह गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.